नमस्कार. आज आमचे मुंडे साहेब, आम्ही तर स्वर्गीय असं म्हणू शकत नाहीत, कारण त्यांनी सूक्ष्म रूपाने आमच्या या समाधीमध्ये आहेतच साहेब, असं आम्ही मानून पुण्यतिथी आणि जन्मदिवस साहेबांचा या ठिकाणी आम्ही आवर्जून येतो आणि दर्शन घेतलं की मनाला खूप त्यांच्या आठवणी येतात आम्हाला. आणि साहेब जे आहेत गेली आज अकरा वर्षापासून आपल्यात हयात नाहीत, तर साहेबांनी अठरा पगड जातीसाठी, सर्व जातीसाठी जे त्यांनी काम केलं, एक ईश्वराच्या स्वरूपामध्ये आमच्या देव्हाऱ्यामध्ये साहेबांचा फोटो आहे आणि साहेबाच्या जो कार्याचा वसा आहे ते प्रीतमताई आणि पंकजाताई ह्या दोघी जणी चालवत आहेत आणि सर्वांमध्येच आम्ही साहेबामध्ये साहेब जे आहेत ते ताईमध्ये पाहतो आम्ही आणि तो असा चालवत आहे. तीन जून हा आमचा खूप काळाचा दिवस आहे. आम्ही या ठिकाणी आज गोपीनाथ गड जे ताईने बनवला आहे या ठिकाणी आम्ही आज दर्शनाला आलो आहोत. या ठिकाणी दर्शन घेऊन मनाला खूप दुःख वाटलं, पण चांगली माणसं ईश्वर जास्त दिवस ठेवत नाहीत, ते पण देवाला आवडतात. या ठिकाणी.